mahadarwaja माहिती आहे तुम्हाला, काही जण तिकडनं आलाही असेल. खालती पाचाडचा कोट दिसतोय बघा तिकडे, तो तिथे जो जिजाबाईंसाठी बांधलेला होता तो पाचाडचा कोट. तर महादरवाजाच्या संदर्भामध्ये एक थोडीशी अशी एक दंतकथा म्हणू किंवा काही एक चुकीची गोष्ट एक सांगितली जाते. त्या महादरवाजाच्या वरती तुम्हाला दोन पाण्याची टाकी दिसत आहेत का तिथे वरती आहेत बघा ती दोन टाकी दरवाजाच्या बरोबर वर.
हा, एकदम वरती
तर ही पाण्याची टाकी म्हणजे शत्रू सैन्य किल्ल्यावरती आलं की पाण्याची टाकी फोडायची, म्हणजे तिकडनं पाणी येणार आणि ते दरवाजामध्ये त्याचा म्हणजे लोंढा येणार पाण्याचा आणि शत्रू त्यात वाहून जाणार, अशासाठी म्हणून ती केलेली होती, अशी एक कथा आहे या ह्याच्यात, किंवा एक काही लोकांचं ऑब्झर्वेशन आहे की यासाठी केलं असेल.
तर ते फोडायचे.
वास्तविक अशा प्रकारचं आपण पुन्हा तेच सगळं कागदपत्र आणि पुराव्यानिशीच बोलतो आपण, त्याच्यामुळे असा कुठेही कागदामध्ये उल्लेख नाही आहे की दरवाजाच्या वरची पाण्याची टाकी जी आहे ती टाकी फोडण्यासाठी वापरली होती. बाकी सगळं सोडून द्या, दरवाजावरची टाकीच असं नाही तर कुठल्याही किल्ल्यावरची पाण्याची टाकी ही फोडली जात नव्हती. याचं मुख्य कारण हे आहे की तुम्ही आज्ञापत्रामध्ये पाहाल, वाचाल तर आज्ञापत्रामध्ये सर्वात पहिलं वाक्य हे आहे की उदक पाहून किल्ला बांधावा आणि गडावरचं पाणी कसं राखावं आणि गडावरच्या पाण्याला काय काय प्रॉब्लेम येतात हे त्यांनी सांगितलंय.
आधी उदक पाहून
म्हणजे एका पाण्याच्या स्रोतावरती तुम्ही अवलंबून राहू नये, वेगवेगळी पाण्याची टाकी खोदावीत आणि शक्य तेवढं पाणी साठवावं, एवढं रामचंद्रपंत अमात्य हे पाण्याच्या टाक्यांबद्दल लिहितात. मग अशा वेळी ही दरवाजाच्या वरती असलेली पाण्याची टाकी ही कशासाठी बांधली असतील याचा जरा मला तुम्ही तुमच्यापैकीच कोणीतरी उत्तर द्या. तुम्हाला काय वाटतं?
तेल वगैरे ते साठवत असले का?
तेल नाही, तेल ते जे ते म्हणताय तुम्ही, कोणतरी म्हणाला तेल आणि तुपाची टाकी, ती तेला तुपाची जी टाकी असतात ती दगडातली असतात आणि छोटी असतात आणि त्याच्यामध्ये तेल तूप जे असतं ते जखमांना लावायसाठी म्हणून ठेवलेलं असतं. ते तेल तूप गरम करून कोणाच्या अंगावर ओतायला ठेवलेलं नसतं, असं आहे. शेवटी शत्रूने इथं वेढा घातला असेल तो वर कधी येणार हे आपल्याला माहिती नाही, कारण इथलं युद्ध हे सगळं गनिमी काव्यासारखं असतं.
माझं सर
ते तो नाही म्हणजे तो शत्रू समज इथे चित दरवाजापाशी आला तर आपण इथे काय तेल गरम करायला घेणार का तिथे?
दारू गोळा ठेवायला.
बरं तेल मजा सांगतो मी तुम्हाला की तेल उकळत नाही.
तेल जळतं ते, त्यामुळे तेल उकळवलं आणि टाकलं वगैरे हे सगळे चुकीचे समज येते. गरम पाणी उकळून टाकलं म्हणाल तर मान्य आहे, ते होऊ शकतं आणि ते पटकन गरम होई होतं ते, पण तेल वगैरे असं वाया घालवत नव्हते कुठे. आपल्या इकडे काय तेलाच्या विहिरी नव्हत्या गडांवरती. त्यामुळे ही पाण्याची टाकी कशासाठी असतील कोण सांगू शकेल का? म्हणजे एक तर मी सांगितलंय की जे काय समज आहेत त्यांचे की ती टाकी फोडायची, तर ही फोडायसाठी म्हणून तर 100% नव्हती, पण मग कशासाठी असतील आणि का असतील कोणी सांगेल?
तिथं जर पहारेकरी कोणी जर असतील समजा.
पिण्यासाठी त्यांना.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
सैन्य वगैरे येत असेल.
तुम्ही गड चढत असताना हे जर बघितलं असेल तर गडाचा हा mahadarwaja माथ्यापासून बऱ्यापैकी खालच्या अंतरावरती आहे आणि त्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाक्याची सोय नाही आहे. त्यावेळी काय असं पाणी खालती नेऊन साठवून ठेवणं वगैरे हे प्रॅक्टिकली शक्य नव्हतं, खूप अवघड होतं. रोज उगीच पाणी वरनं भरून खाली आणायचं वगैरे हे. तर त्याच्यासाठी दरवाजातल्या लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी याच्यासाठी म्हणून ती टाकी खोदलेली होती आणि ती टाकी अशी कधीही केव्हाही फोडली गेल्याचे उल्लेख आपल्याला कुठल्याही कागदपत्रामध्ये आणि कुठेही मिळत नाही. दुसरा एक भाग असा विचार करा, ती टाकी फोडली आपण असं समजू शत्रू आल्यावरती, तर ते फोडल्यावर तुम्हाला काय वाटतं, पाणी फक्त दरवाजातच जाईल का? कुठेही जाईल, त्याला काही असा चॅनल करून दिलेलं नाहीये की ते दरवाजातच जावं पाणी, कुठेही फिरू शकेल ते पाणी, इकडे तिकडे कुठेही जाईल ते. मग असं का असं पाण्याची टाकी फोडायची आणि हे ते या सगळ्या कल्पना आहेत सगळ्या त्या. म्हणजे काय आहे की शिवाजी महाराजांचं चरित्र सांगताना आपण काहीतरी मनोरंजक गोष्टी सांगून हे चरित्र सांगण्यापेक्षा आपण खरंच शिवाजी महाराजांनी काय कर्तृत्व दाखवलंय म्हणजे ते खूप आहे आपल्याकडे, ते असताना आपण अशा काहीतरी गोष्टी तयार करून सांगणं हे मला योग्य वाटत नाही. त्यामध्ये सांगण्यासारख्या खूप गोष्टी नसत्या आपल्याकडे तर आपण केलंही असतं तसं, पण आहेत ऑलरेडी आपल्याकडे एवढ्या गोष्टी, तर हे सांगणं मला योग्य वाटत नाही.